नी एक कॉमेडी गाणं केलेलं आहे. कुठंतरी सटायर गाणं करत असताना भावना दुखावल्याचा आरोप जो आहे तो शिवसैनिकांकडनं करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडनं तोडफोड देखील करण्यात आली आहे. गुन्हा देखील कुणाल कामरावर दाखल करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे बघताय एखाद्या कॉमेडियनकडनं अशा प्रकारचा कॉमेडी शो करण्यात येतो आणि त्यावर अशा प्रकारची गदा आणली जाते?
एकनाथ शिंदे साहेबांचं कर्तृत्व मोठं आहे हे त्यांच्या पक्षाला सुद्धा माहिती आहे आणि महाराष्ट्राला माहिती आहे. याच्यात आपण जर बघितलं तर बाळासाहेब ठाकरेंबद्दल बोलायचं झालं तर व्यंगात्मक टीका ही ठाकरे साहेबांची ताकद होती आणि एकनाथ शिंदे साहेब जर ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते आहेत असं ते म्हणतात तर मला असं वाटतं की असे विषय जेव्हा होतात तेव्हा नेता म्हणून या गोष्टींकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं गेलं पाहिजे. तुम्ही जर दोन उदाहरणं घेतली त्याच्यामध्ये राजीव गांधींबद्दल एका सिरीजमध्ये जेव्हा त्या ठिकाणी काही गोष्टी बोलल्या गेल्या तेव्हा राहुल गांधीजींनी सांगितलं होतं की असं काही बोलल्यानंतर राजीव गांधी साहेबांचं काही कर्तृत्व काही छोटं होणार नाही. तसंच दोन हजार तीन मध्ये सुद्धा एका कुठल्या तरी चॅनलमध्ये एक टीका, व्यंगात्मक टीका ही भुजबळ साहेबांवर झाली होती. भुजबळ साहेबांच्या कार्यकर्त्यांनी ते कार्यालय फोडलं होतं आणि दोन हजार तेवीस दोन हजार तीन ला भुज भुजबळ साहेब हे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या पदाचा राजीनामा दिला होता. म्हणजे ही विचारसरणी महत्वाची आहे. त्यामुळे कुठला एखादा कलाकार काय बोलत असेल तर उगाच त्याचं ऑफिस कुणी फोडलं गेलं नाही पाहिजे. पण अजून एक मला कलाकारांना विनंती करायची आहे की हा काळ काय दोन हजार चौदाच्या पूर्वीचा काळ नाही, जिथं तुमच्या कलेला एक कला समजली जाईल. इथं जर तुम्ही एखाद्या नेत्यावर काय बोलत असाल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आता राहिलेलं नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा त्या बाबतीतली काळजी घ्या आणि नेत्यांना सुद्धा मला सांगायचं की कुठेतरी प्रयत्न करा की असे काही कलाकार असतात ज्या व्यंगात्मक टीका नाही तर व्यंगात्मक त्या ठिकाणी त्या काय गोष्टी केल्या जातात त्या कुठेतरी मजेत नाहीतर लाईट मोडमध्ये त्या स्वीकारल्या पण गेल्या पाहिजे. पण माझं एक मत आहे की असं एखादं कुणी एखाद्या कलाकाराने व्यंगात्मक टीका केल्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांची उंची कमी होत नाही. ते मोठे नेते आहेत, ते मोठे नेते राहणार आहेत.
संभाजी महाराजांनी ते वाघेपुत्राच्या समाधीचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित केलेला आहे की त्या संदर्भातला पत्रव्यवहार देखील सरकारला त्यांनी यापूर्वी देखील केले, आज पुन्हा एकदा त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून.
छत्रपतींच्या कुटुंबातून एक व्यक्ती आज जर या बाबतीत बोलत असेल तर मला असं वाटतं की त्या गोष्टी कुठेतरी सिरियसली घेतल्या पाहिजे आणि जे सर्व इतिहासकार आहेत यांना सुद्धा विश्वासात घेऊन जर राजे जे बोलतायत ते खरं असेल तर नक्कीच त्यांचं म्हणणं हे मानून त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे, असं या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून त्या ठिकाणी मला वाटतं.